हाय, नमस्ते. तुम्हाला चिकन 65 मेसेज काय ते रेसिपी दाखवणार आहे चिकनची आणि कशी बनवायची बघा आता. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बी दाखवते. एकदम सिम्पल रेसिपी, झटकीपट तयार होती. बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ, तिखट, दही, अद्रक, लसूण आणि कॉर्नफ्लॉवर. चिकन घेतले बघा. तर चिकनमध्ये आधी आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं ह्याला. मीठ झालं की आता आपल्याला चवीनुसार चटणी टाकायची ह्यात. तुम्ही कसं म्हणजे ही बघा चटणी घरगुतीच आपलं मिरच्या म्हणजे घरगुतीच बनवून घेतलेली मी, छान आहे. त्याच्यामुळे अशी काश्मीरी वगैरे त्याची एकदम लाल भडक आहे, तिखट पण. एकदम सोपी रेसिपी, ट्राय करून बघा नक्कीच. लहान मुलांना जर का खायचं असेल तर थोडं तिखट कमी टाका आणि दही टाका. दही आणि काय होणार आहे, हे चांगलं ह्याला लागणार. दही लावून ठेवायचं, लगेच लगेच बनवायचं नाही. हे एक 10 मिनटं असंच दही लावून ठेवायचं नाही. आणि थोडंसं अद्रक लसूण पेस्ट घ्यायची. आता हे सगळं आहे ना एकदम छानपैकी आपल्या हाताने मिक्स करून घ्या, कारण हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. समजा चुकून तुमच्याकडनं दही वगैरे जास्त पडली तरी टेन्शन घेऊ नका, काय होत नाही. ह्यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तरी तांदळाचं पीठ पण चालेल, पण लगे टाकू नका. हे चांगलं नाही का, दह्यामुळं लवकर चिकन तळलं जातं आणि छान. लगेच नाही कॉर्नफ्लॉवर टाकायचं, एक 10 मिनटं असं झाकून ठेवा, मग कॉर्नफ्लॉवर टाकून तळून घ्यायचं. 10 मिनटं झालेत आपले आणि ह्या स्टेजला आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं. मक्याचं पीठ टाका, नाहीतर <clears throat> नसेल तर तांदळाचं पीठ पण चालतं. आता हे भरपूर टाकते मी, कारण हे भरपूर टाकलं ना तर चांगलं असं हे करून घ्यायचं, कुरकुरीत होतं चांगलं. हे हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. इकडं आपण तेल ठेवले, तर चला आता तळून घ्यायचं. चांगलं गरम झाले, आता एक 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 पीस असा टाकून घ्यायचा. असे एक एक आपण टाकून घेऊया. पेकेरे असे टाकून घेतलेत. एवढं संध्याकाळी आता एकदमच एवढं एवढं एका टायमाला लागतं तळायला मला. आता बघा झाऱ्या घ्यायचा आणि हे चिपकत नाहीत काय नाहीत, असे पलटे करा ह्यांना.
मिनटं चांगले ह्यांना आपण तळून घेणार आहे. आणि आपल्या ह्याला कलर पण आलाय चटणीमुळं. चटणी चांगली घेतली तर कलर पण टाकायची गरज नाही तुम्हाला. हे चिकनला आहे ना नॅचरल कलर येत आलाय बघा. चांगले असे गोल्डन क्रिस्पी होऊ द्यायचे. बोनलेस चिकनच घ्यायचं ह्याच्यासाठी, चांगलं पडतं. आणि तुम्हाला आवडत असल्यास हे सगळे काढून कढीपत्ता वरनं फोडणी देऊ शकता, कढीपत्ता वगैरे. पण आता आमच्यात असं कढीपत्ता नाही आवडत माझ्या मुलाला, मी असंच बनवून देते. चांगले तळत आलेत आता. सॉस सॉस किंवा ग्रीन काय ते ग्रीन चटणी बरोबर खाऊ शकता. आता गॅस बंद करायचा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. मस्तपैकी आपले चिकन 65 रेडी आहेत. सॉस बरोबर खावा. तुम्हाला आवडत असल्यास त्याला कढीपत्ता लसूण टाकून फोडणी देऊ शकता. आता आमच्यात नाही आवडत मुलाला. रेसिपी आपली बनवून झाली आहे, तर कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी मी देते आता.